ना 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 ini, मेडिकल उघडमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उघडमुगले डॉक्टर सांगतात एखाद्या मेडिकलमध्ये जागोद्वार कधी येतं जाऊन मेडिकल घ्यायचं एखाद्या मध्ये औषध घ्यायला जायचं नाही कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही आणि ते सत्तेच्या कामाला जेवढे वसूल होतील ते सत्तेच्या कामाला आणि सत्ता आपल्या गावामध्ये सत्ता करतो त्या सत्तेमध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे मराठ्याचा महाराज पूर्ण करला मान्य कसा केला शेपऱ्या चार कुणी प्यायचं नाही आजारी प्यायला गेला तर चेर गेल्यास पाणी प्यायची धार पाच कपच्या द्यायचा पिल केला सुद्धा बंद होईल दोन एक चार द्वाघाने द्यायचा पिंडा लावून पण एक कप द्वागाचं पाहिजे आधी चहा सांगायचा चहा चेन्हा दुपार केला सांगायचा दोन हजार रुपये दोन हजार डब्यावर सुद्धा पुढे घ्यायचे राहणार नाही तुम्ही गावातून न्यायच्या गावातल्या उडाल्या तर